नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर तुम्ही कमेंट बघू शकता, अभिदादांची ही को खूप वेळ आलेली कमेंट आहे, ताई देवासाठी कोंबडा काय असतो ते सांगाल. तर मी कालच त्यांना सगळी माहिती विचारून घेतलेली होती, कारण मा माझ्याकडे पण नेमकं कोणत्या देवाची यांची जत्रा आहे ते माहीत नव्हतं. अगदी माझ्या गावाच्या तीन चार किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, गोल्हारवाडी म्हणून गाव आहे. तर ह्या गावामध्ये मोठी जत्रा भरते. तर ह्या गावातले खूप लोक माझ्याकडनं इथे कोंबडे घेऊन गेलेले आहेत आणि इथे कावेरी गावरांचे मोठे मोठे कोंबडे जे आहेत तर इथे सेल झालेले आहे. दीडशे कोंबड्यांपैकी मला वाटतं की तीस एक कोंबडे जे आहेत तर ते आता सेल झालेले आहेत आणि शंभर एक शंभर एकशे दहा एकशे वीस कोंबडे आता पोल्ट्रीमध्ये राहिलेले असतील. तर इथे त्यांची जी जत्रा आहे तर ती आहे म्हसोबाची जत्रा. तर म्हसोबाच्या जत्रेसाठी इथे प्रत्येकजण घरोघरी कोंबडा कापण्यात येतो आणि मोठा उत्सव असतो त्या गावा त्या गावाचा. तर काल संध्याकाळीच त्या गावचे जे माझे पाहुणे लागतात नात्याने, तर संतोष भाऊ गोल्हार म्हणून देखील आले होते आणि ते कोंबडा घेण्यासाठी आले होते. खरं तर मी त्यांनासुद्धा कोंबडा विकतच दिला, कारण देवासाठी पाहिजे असतो. कारण मी माझ्या सगळ्या पाहुण्यांना एक एक कोंबडा नॉनव्हेजसाठी दिलेला आहे. तर मी त्यांना नेक्स्ट टाईम नक्कीच तसा कोंबडा देणार आहे, पण देवासाठी म्हटल्यानंतर तो कोंबडा इथे मला सेलच करावा लागला त्यांच्याच त्यांना. मग मी त्यांना पूर्ण माहिती विचारून घेतली, तर त्यांनी सांगितलं की आम्ही अशा अशा पद्धतीने गावामध्ये सगळेजण एक एक कोंबडा कापतो. ज्याचे जास्त पाहुणे असतील ते तीन चार कोंबडे कापतं आणि ज्यांनी मोठं जेवण वगैरे काही नवस केलेलं असेल म्हसोबाला तर ते मोठी जत्रा म्हणून दहा एक कोंबडे पण कापतात. तर अशा पद्धतीने हा जत्रेचा उत्सव तिथे साजरा करण्यात येतो. तर ह्या गावामध्ये फक्त जत्रेच्या दिवशी कोंबडेच कापण्यात येतात. एरवी म्हणजे जसं की आमच्या जत्रेला पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य देवाला दाखवतात. तर प्रत्येक जत्रा जी असते ती वेगवेगळी असते. प्रत्येक जत्रेचा जो नैवेद्याचा भाग आहे ना तो पण वेगवेगळाच असतो. कोणी पुरणपोळीचा नैवेद्य करतं, तर कोणी आता माझ्या सासरकडच्या गावाची जी जत्रा आहे, मोठे बाबांची जत्रा आहे, तर त्याला गोड भाताचा नैवेद्य लागतो. तर आणि माझ्या गावची जी इथं जिथे मी स्टे राहते तर त्या गावची जत्रा आहे ना, तर त्याला पण गोड भाताचाच नैवेद्य. आणि ते मंदिर जे आहे ना तर मुस्लिम समाजाचं मंदिर आहे आणि त्यांची खूप मोठी तिथे यात्रा भरते. तर आम्ही सगळेजणं म्हणजे जातीने जरी आम्ही मराठी असलो तर सगळेजणं आम्ही त्या यात्रेला नैवेद्य पाणी करतो. सेम त्यांच्यासारख्याच सगळ्या प्रोसिजर इथे आम्ही फॉलो करत असतो. आणि ती जत्रा आम्ही आमच्यासारखीच त्यांची जरी असली तरी त्यांचं देव म्हणून वगैरे जरी म्हटलं तरी ती जत्रा आम्ही आमच्याप्रमाणेच इथे मानून आम्ही देवाला तीन चार दिवस जरी म्हटलं तरी यात्रेला आम्ही जाणं, खरेदी करणं किंवा मागे मी व्हिडिओ पण टाकलेला होता, तर जत्रा कुठे भरलेली होती आणि देवाचं नाव माझ्या एक्झॅक्ट लक्षात नाही आहे, कारण आम्ही पण इथे नवीनच राहायला आलेलो आहे. अगदी मला जास्त सांगता येणार नाही आहे. माझ्या माहेरकडचं किंवा सासरकडे मी आठ आठ एक वर्ष राहिलेले आहे, तर मी अगदी सांगू शकते की मोठे बाबांचं एकदम सोपं नाव आहे घ्यायला, कालभैरवनाथ एकदम सोपं नाव आहे. तर ही काहीतरी यांचं नाव थोडंसं आठवायला पण अवघड जातं मला. तर नेक्स्ट टाईम मी नक्की सांगेल की मंदिर कोणतं, म्हणजे मंदिर म्हणून मंदिर नाही म्हणता येणार, तर मुस्लिमांचं काही मंदिर नसतं ना, तर जे काही आहे ते त्यांचंवालं मस्जिद वगैरे, तर त्याचं नाव आणि ते देवाचं नाव पण मला आठवत नाही आहे.
तर अशा पद्धतीने इथं मी यांना इथे कोंबडे पकडून देणार आहे. तर हे देखील गोलारवाडीचेच गिऱ्हाईक आहे. यांना दोनशे रुपये किलोनेच इथे दोन कोंबडे मी सेल केलेले आहे. आणि हे यात्रेच्या एक दिवस अगोदर म्हणजे हे सोमवारीच हे कोंबडे इथे घेऊन गेलेले आहे आणि एडिटिंग ही मंगळवारची चालू आहे. तर मला कोंबडे हाती लागाय अजिबात हाती लागत नव्हते. तर ते काका होते ते देखील इथे हेल्प करण्यासाठी आलेले आहेत आणि मोठे मोठे कोंबडे त्यांना पाहिजे होते. तर त्याच टायमिंगमध्ये मी एक कोंबडा पकडला. तर त्यांनी चार कोंबडे पकडून त्यांना जे मोठे वजनाचे आहे तर ते न्यायचे होते. तर खरं तर असं एवढं किचकट काम असतं ना की जास्त कोंबडे पकडायचे आणि वजन करून दोनच नेणार, दोन कोंबडे पुन्हा तसे सोडून द्यायचे. तर ह्या पद्धतीने खूप मला असले कामं बिलकुल आवडत नाही. दोन पकडले जेवढे भरतील तेवढे भरतील आणि सील केले तर इथपर्यंतच मला आवडतं. पण काय होतं की ह्यांना चार, मला वाटलं अगोदर यांना चार घ्यायचे आहे, तर मग मी ते चारही प त्यांना दोन पकडून दिले. तर अशा पद्धतीने म्हसोबाची अभिदादांना कमेंटचं उत्तर मिळालं असेल की म्हसोबाची यात्रा आहे आणि म्हसोबासाठीच इथे कोंबडे कापले जातात आणि म्हसोबाला इथे नैवेद्य पाणी देखील कोंबड्यांचाच देतात. तर शक्यतो त्यांनी गावरान कोंबड्याची मागणी केली होती. तर आपली जी आहे तर कावेरी गावरानची जात आहे, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की गावरानचा प्रकार जो आहे तो वेगळा असतो. तर त्यांचं असं म्हणणं आहे की गावठी गावरान असेल तर गावठी गावरान जे आहे तर तो प्रकार आपला कावेरी गावरान आहे, तेव्हा आपण याला गावठी गावरान म्हणून नाव नाही देऊ शकत आहे. जर त्यांना खरंच देवाला गावठी गावरान लागत असेल तर तो त्यांचा प्रश्न राहतो आणि तर त्यांनी आमच्याकडनं न्यायचं असेल तर ते नेऊ शकतात. आणि मी त्यांना म्हटलं की हा गावरानचाच प्रकार आहे, फक्त याला कावेरी असं नाव आहे. जसं की गावठीला गावठी नाव आहे आणि बऱ्याच प्रकारचे नावं आहेत ते गावरानमध्ये मोडतात. तर तुम्ही हा कोंबडा तुम्हाला म्हणजे चालत असेल यात्रेला तर तुम्ही नेऊ शकता. पण कोंबडे जे आहेत ना, गावठी कोंबडे मिळणं त्यांचं म्हणणं होतं की कुठेच मिळत नाही आहे, अगदी क्वचितच एक दोन ठिकाणी मिळाले तर मिळतील, नाही तर मिळणं अशक्य आहे. तर त्यानंतर मला वाटलं की हा गावठी प्रकार नेमका आहे तरी काय. पहिला जेव्हा आपण गावरान कोंबडा म्हणायचो तर एकच गावरान कोंबडी म्हणूनच होतं. तर आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे कोंबड्यांचे प्रकार झालेले आहे. मध्येच मला कमेंटमध्ये एक सोनाली नावाची कोंबडी आहे, तर सोनाली नावाची गावरान एक जात आहे, तर तिचं पण मला नाव त्या कमेंटमुळे माहीत झालं. तर त्यांना मी ॲन्सर केलं होतं. अगदी ते मला वाटतं झारखंड किंवा कुठली तरी होती कमेंट. तर ते म्हटले आपकी सोनाली जाती की है क्या, ऐसा कुछ म्हणजे हिंदीमध्ये कमेंट होती. तर मी त्यांना कावेरी म्हणून जातीचं ॲन्सर केलं होतं. तर अशा पद्धतीने यात्रेचं जर उत्तर मिळालं असेल आणि अभिदादांना कुठून आहे अभिदादा यांनी कमेंटमध्ये ॲन्सर नक्की करावं की कुठून आहे ते, त्यांचं जिल्हा कोणता आहे, त्यांचं गाव कोणतं आहे ते देखील कमेंटमध्ये सांगावं. कारण रेग्युलर व्ह्यू व्ह्युअर्स आहेत आणि बरेचसे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, तर आपण सगळ्यांचं नाव इथे कमेंटमध्ये घेणार आहोत. तर ही आमची जेनी आहे छोटीशी, हिला कोंबड्या खूप आवडतात, ती कोंबड्यांबरोबर खेळायला बघती आहे. नवीनच आहे जेनी, तर एक्सपिरियन्स जेनी घेत आहे कोंबड्यांचा. तर शेरू जो आहे आमचा मोठा, तर तो अगदी पकडतो कोंबड्यांना आणि मारतो पण, पण मग अजून मोठे कोंबड्या त्यांनी काही मारलेले नाही आहे. तर अशाच पद्धतीने इथे कोंबडे त्यांनी पकडलेले आहेत. आता मी इथे बांधून घेणार आहे कोंबडे आणि त्यांना वजन करून देणार आहे.
तर चांगले माणसं होते, त्यांनी स्वतः त्यांच्या हातानेच हे कोंबडे बांधलेले आहेत आणि बांधून झाल्यानंतर आता वजन करून इथे मी पेमेंट घेणार आहे. तर यांनी दोघांनी देखील मला पंधरा पंधरा रुपये कमी दिलेले आहेत पेमेंटनुसार. दोनशे रुपये किलोनेच मी इथे लावलेला आहे. आणि गोल्हारवाडीचे असल्यामुळे सगळ्यांना रेट कळालेले आहेत आणि कळाले असल्यामुळे सगळे दोनशेच रुपये किलोने मागतायत, कमी जास्त असे मागतच नाही आहे. अगदी म्हणतच नाही की नाही नाही त्यात पण ते एकशे ऐंशीने मागतायत. तर इथे आम्ही एकशे ऐंशीने देतच नाही आहे, कारण त्यांना खर्च खूप झालेला असतो आणि अशा पद्धतीने आपण त्यांना देऊ शकत नाही की एवढ्या कमी रेटमध्ये कोंबडा कसा विकायचा आणि कोंबड्यांना खायला देखील खूप लागतं. तर हे झालेले आहे. तर ॲन्सर मिळालेला असेल, म्हसोबाची यात्रा आहे. अशा पद्धतीने आदितीने इथे सुट्टे पैसे जे आहेत त्यांना आणून दिलेले आहेत. तर त्यांनी मला पेमेंट केलेलं आहे. दोघांनी दोन एक एक कोंबडे घेऊन गेलेले आहे. साडेचारशे पाचशेच्या आसपास एक कोंबडा पाचशे पंचवीसला आणि एक कोंबडा काहीतरी चारशे सत्तरच्या आसपास असे काहीतरी दोघांचे दोन कोंबडे झालेले आहे. तर एकाने म्हणजे ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे आणि एकाने जे आहे तर मला कॅश पेमेंट केलेलं आहे. तर अशाच पद्धतीने झालेले आहेत इथे माझी सेलिंग कोंबड्यांची. यात्रेची इथं मला खूप जास्त फायदा होणार आहे, कारण आज यात्रा अजून मंगळवारची आहे आणि पूर्ण दिवसामध्ये अगदी सात आठ कोंबडे पण जाऊ शकतात. सकाळी देखील इथे भरपूर कोंबडे गेलेले आहेत आणि त्याचा पण मी व्हिडिओ इथे शूट करून ठेवलेला आहे. आता तो टाकायचा मात्र माझा राहिलेला आहे. तर ऑनलाईन पेमेंट इथे झालेलं आहे, तर ते पेमेंट मला दाखवत आहे आणि मी बघितलं आहे ते पेमेंट. तर तुम्ही हा व्हाईट कोंबडा बघू शकता, आपला हा सेल झालेला आहे आणि हा देखील आज म्हसोबासाठी कापला जाणार आहे. आता हा व्हाईट कोंबडा जो आहे तो गेलेला आहे, तो आता इथे नाही आहे, पण म्हटलं की याचा देखील आपण थोडीशी माहिती द्यावी. आणि हा जो आहे तर याचं शूटिंग करायच्या वेळेस स्टोरेज फुल झाल्यामुळे याची शूटिंग वगैरे काहीच होऊ शकलेली नव्हती, तर त्यामुळे हा कोंबडा जो आहे तो सेल झालेला आहे आणि तो गेलेला आहे त्यांच्या घरी. हा बुकिंग झाला होता आणि हा एक दिवस ते आले आणि पटकन घेऊन गेले, त्यामुळे एक तर शूटिंगला स्टोरेज पण फुल होतं, डिलीट पण मी केलेलं नव्हतं बरेचसे व्हिडिओ. नंतर मी क्लीन वगैरे केल्यानंतर हा व्हिडिओ मी माझ्याकडे तसाच ठेवला होता याची माहिती देण्यासाठी. तर हा व्हाईट सफेद कोंबडा जो आहे तर तो आता रुबाबदार कोंबडा तो देखील आता गेलेला आहे. तो देखील इथे म्हसोबालाच त्याचा प्रसाद म्हणून चढणार असावा. तर हा कोंबडा मुलांचा खूप फेवरेट होता आणि खूप सुंदर कोंबडा होता. आम्ही हा घरी अजिबात कापणार नव्हतो. कमेंट होती की तुम्ही घरी कापा, पण नाही, एवढा सुंदर कोंबडा आणि मुलांना तर खूप आवडायचा. त्यांना जर कळलं की हा व्हाईट कोंबड्याचा नॉनव्हेज आहे तर ते खाणारच नाही आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला तुमच्या जत्रेला तुम्ही कुठला नैवेद्य देता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कुठल्या तुमच्या गावची, तुमच्या गावातला जो देव असतो तो कोणता असतो आणि त्या जत्रेला प्रसाद म्हणून तुम्ही काय बनवता ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. बऱ्याचशा गावांमध्ये वेगवेगळे प्रसाद वगैरे बनवत असतात, नैवेद्याचे प्रकार वेगवेगळे असतात. तर अशाच पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.